मित्रांनो, बीटाची आवक पाहू शकता. चला आपण दादांना विचारू आजचे बीटाचे बाजारभाव काय झालेले आहेत ते. दादा नमस्कार.
हो नमस्कार भाऊ.
आम्हाला बीटाचे बाजारभाव सांगा ना.
हां, 4 पोते.
किती माल आणला? 4 पोते, 6.5. हां, घेतो ना. आज किती माल आणला?
पंढरनाथ उमरे, सांगवी.
माल एकदम चमकू राहिला. हा काय भाव गेला दादा? मित्रांनो, वाटाण्याचे बाजारभाव पाहू शकता. अशा प्रकारचा माल गेला. अशा प्रकारची कोबी पाहू शकता. व्हेरायटी कोणती आपली कोबीची?
शेण शेण.
सेंट व्हेरायटी, मीडियम साईज ना?
हा,
यूट्यूबला. किती जुडे आणले दादा आज? काय भाव गेली?
24,000.
चायना कोथिंबीर ना? हां, तिला चायनाच म्हणू आपण. कुठले गाव? अच्छा अच्छा. बापा, ही अशी मेथी आणली कुठून तुम्ही? किती जुडे आणले दादा आज?
हे काय 165 जुड्या झाले.
कुठले गाव कोणतं आपलं?
नांदूर शिंगोटे.
तालुका? मित्रांनो, कोबीची आवक पाहू शकता. दादा नमस्कार.
नमस्कार.
कोबी काय भाव गेली?
525 रुपये किलो.
नाही, क्विंटल.
क्विंटल क्विंटल.
5.25 रुपये किलो.
5.25 रुपये किलो.
कोणती व्हेरायटी?
सेंट.
सेंट का? आहे काय का वरती पाहायला असं म्हणजे शिवलं का?
पाहायला नाही ना, बंद केलेलं आहे, शिवलेलं आहे.
थांबा थांबा, हे आहे ना.
काय काय नाही.
अच्छा, अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सेंट व्हेरायटी, मीडियम साईज. किती गोणे आले आज?
29 गोण्या.
5.25 रुपये किलो गेली, 525 रुपये क्विंटल.
525 रुपये क्विंटल.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
8 रुपये.
8 रुपये. आणि कमीत कमी
कमीत कमी 2 रुपये.
3 रुपयापासून. कुठले गाव कोणतं आपलं?
बापूर.
नाव सांगा ना.
विष्णू बाबा नावळ, बापूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. ओके. अशा प्रकारची कोबी पाहू शकता. व्हेरायटी कोणती आपली कोबीची?
शेण शेण.
सेंट व्हेरायटी, मीडियम साईज ना?
हा, मीडियम.
मीडियम साईज. अशा प्रकारचा माल पाहू शकता.
मीडियम जायचे, मीडियम.
किती गोणे आणले आज?
आज
17.
17. ठीक आहे, चांगले गेले. जास्तीत जास्त तुमची काय भाव गेली?
8 रुपये गेली का लेवल हे करू आपण.
द्या. 800 रुपये क्विंटल गेलेले दादाची, 8 रुपये किलो.
आला पाहिजे.
हा, फोटो आला पाहिजे मालकाचा. ये बाई, अशी क्वालिटी गेली. फोटो बोलायचं नाही हो.
ठीक आहे. नाही नाही, काय गाव सांगा ना दादा एकदा.
रावसाहेब उगले,
राहणार?
राहणार सुळेवाडी,
राहणार सुळेवाडी.
तालुका?
सिन्नर.
ठीक आहे, धन्यवाद.
हा, मी काय चॅनलवाला आहे.
हां, घेतो ना. आज किती माल आणला?
पंढरनाथ उमरे, सांगवी.
सांगवी, तालुका सिन्नर.
हा.
ठीक. किती माल आणला आज?
एक पोत आणलं होतं, पावसामुळे माल खराब झाला, मग एकच पोत निघलं बस.
काय भाव गेला?
4200 सफेद कापडी.
42 रुपये. ठीक आहे, धन्यवाद दादा. 4200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
पावसामुळे कमी माल निघतो का?
हा, फुलं सडते ना.
आज किती माल आणला?
आज काय चांगला माल एक पोत आहे ना, खरं रिजेक्शन मला गुणी आहे, गुणी.
अच्छा, हा काय भाव गेला?
4200 चांगला गेला.
4200. आणि हा?
हा 1500 गेला.
हा 1500.
हा, रिजेक्शन माल.
रिजेक्शन.
हा, म्हणजे पिवळा हा चांगला.
रिजेक्शन पण चांगलं गेलं. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद दादा. 6500 ना? किती माल आणला दादा आज? किती माल आणला?
4 फूट.
4 पोते. 6500. हिरवा माल चांगला गेला, चला बरं आहे. माऊली, हा कुरमुरा काय भाव गेला? 3000 ना?
3150.
3150. 3150 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा कुरमुरा पाहू शकता मित्रांनो. तुमचा काय भाव गेला?
आपली मिरची
मिरची काय भाव गेली?
3000 रुपये.
3000. कोणती व्हेरायटी?
शक्तीचं.
शक्ती. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे मिरचीचा?
4.5.
4.5. धन्यवाद.
5000. आपला जाईल
कोणती व्हेरायटी?
असं
हा काय भाव गेला?
45.
4500 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा अशोका घेवडा आहे. ठीक आहे, धन्यवाद दादा. दादा, हा काय भाव गेला? तोंडी सांगा ना.
5000.
5000. एकदम भारी. कोणती व्हेरायटी?
अशोकाचा.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे?
5500.
ठीक आहे, धन्यवाद. गावाचं नाव सांगा दादा.
शाह पंचाळ शिंदेवाडी खाडे सिन्नर.
सिन्नर ना? धन्यवाद. 5000 रुपये क्विंटल. माल एकदम चमकू राहिला. हा काय भाव गेला दादा?
53.
5300. अच्छा, अशोका घेवडा एकदम भारी गेला.
एक नंबर या.
एक नंबर माल. तुमचं गाव कोणतं?
645.
एकच गाव ना? ठीक आहे, धन्यवाद. 5300 रुपये क्विंटल. मित्रांनो, वाटाण्याचे बाजारभाव पाहू शकता.
तूर तुमची का?
अशा प्रकारचा माल गेलेला आहे. 12,500 रुपये क्विंटल. 7000 रुपये क्विंटल. 13,000 रुपये क्विंटल.
हे रामच नाही. हा बादला दोन गोण्या बादला दे. काल चौरेल मग निवडेल मग याने दिलं सरपंच निवडेल म्हणजे
मित्रांनो, बीटाची आवक पाहू शकता. चला आपण दादांना विचारू आजचे बीटाचे बाजारभाव काय झालेले आहेत ते. दादा नमस्कार.
हो नमस्कार, बोला ना.
आम्हाला बीटाचे बाजारभाव सांगा ना आज.
8 रुपयापासून 18 रुपयापर्यंत. 8 ते 8 18 पर्यंत.
8 रुपयापासून 8 रुपयापर्यंत. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
मालोरी.
सिन्नर.
सिन्नर.
तुमचा काय भाव गेला बीट?
16 18.
ठीक आहे, धन्यवाद दादा. ओके.
मित्रांनो, अद्रकची आवक पाहू शकता आजची. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी पाहू शकता, ती गेलेली आहे 2000 रुपये शेकडा. अर्धा किलोपर्यंत जोडी आहे, 2000 रुपये शेकडा. हां, कमी गेली, चला बरं आहे. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी पाहू शकता, 3600 रुपये शेकडा गेलेली, 700-800 ग्राम जोडी आहे. बोला नमस्ते. अच्छा अच्छा, बापा, ही अशी मेथी आणली कुठून तुम्ही? किती जोड्या आणल्या दादा आज?
हे काय 165 जुड्या
कुठले गाव कोणतं आपलं?
नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
तालुका? काय भाव गेली?
6600 रुपये गेले.
धन्यवाद दादा. 6600 रुपये शेकडा. अशा प्रकारची पाहू शकता मित्रांनो मेथी, 1 किलोपर्यंत जोडी आहे. एवढी फ्रेश कशी काय? पाऊस नाही का तिकडं?
राहिली तरी याच्यातली विकलेली होती, बाकीची सडघाण झाली त्याच्यामध्ये, काही बसली, पण चांगली चांगली आम्ही निवडून त्याच्यातून आलेली.
अच्छा, ही चांगली निवडून आणली. चला, चांगली गेली.
ते तेवढ्या 15 भांडामध्ये मागच्या वेळेस 3-1 हजार निघली होती, 3-3.5 हजार भाजी निघली होती.
अच्छा अच्छा, आज 66 गेली तुमची.
आता यावेळेस थोडं कमी माल आहे.
आतापर्यंत याच्यावरती हा भाव घेतला का एवढा इथपर्यंत?
नाही नाही, आता तर मी अजून तेवढं याच्यात घेतलं नाही, याच्या अगोदर गेलेली आहे याच्या पाठीमागं. मी आताच्या वकालात नाही घ्यायचं वावरात नाही यावर्षी यावर्षी याचा एवढा भाव नाही.
यावर्षी नाही घेतला. धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू पाहू शकता, 1 किलोपर्यंत जोडी आहे, गेलेली 3000 रुपये शेकडा. चांगले गेले, 3020 रुपये शेकडा.
दुकानाला काय फरक पडतो?
किती जोडे आणले आज?
350.
काय भाव गेली?
350.
3020.
3020.
कुठले गाव कोणतं आपलं?
बरोबर बुद्रुक मस्के वस्ती.
माहीत आहे ना? आढाव बंधू ना?
मस्के मस्के
आढाव पाटील तुमच्या गावचे आहेत ना?
आडो आमच्या गावचे.
अच्छा, धन्यवाद. 3020 रुपये शेकडा. अशा प्रकारची 600-700 ग्राम जोडी आहे, चांगली आणली शेपू दादानी. चला, एकदम भारी गेली, धन्यवाद.
वैभव आडो आमच्याच गावचा आहे.
मित्रांनो, अशा प्रकारची कांदा पात पाहू शकता, 700-800 ग्राम जोडी आहे, 2500 रुपये शेकडा.
2,500. चांगला गेला का? बरा गेला ना? बरा गेला ना? कुठले गाव कोणतं आपलं?
खोपडे.
सिन्नर. धन्यवाद दादा. 2,500 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. 700-800 ग्रॅम जोडी. चला बरं आहे. अंकुर अंकुर कोथिंबीर अशा प्रकारची 57 5700 रुपये शेकडा. कतरी कोथिंबीर 700-800 ग्रॅम जोडी आहे. कतरी कोथिंबीर 5700 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता. 800-900 ग्रॅम जोडी आहे. 1 किलोपर्यंत गेले 18,900 रुपये शेकडा. 18,900 रुपये शेकडा. माऊली तुमची आहे का? प्युअर गावठी, एकदम भारी गेली बरं का. 19,200 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 19,200 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जोडी आहे. मित्रांनो, अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता, चायना कोथिंबीर. दादा, किती जोड्या आणल्या आज?
या 500 जोडी आणली.
500 जोड्या. कुठले गाव कोणतं? ओझरमिग.
ओझरली.
चायना कोथिंबीर आहे.
हो,
चायना ना. काय भाव गेली दादा ही?
10,000 रुपये गेली.
10,000.
10,000.
चला, चांगली गेली. ओके. तर किती आणल्या जुड्या?
500.
500 जुड्या. किती मजूर लागले एवढ्या जुड्या काढायला आणायला?
मजूर 10 मजूर लागले.
10 मजूर लागले.
पाण्या पावसाचे 10 मजूर लागले.
मजुराची हे किती आहे रोज? किती आहे आज?
मजुराला 350 रुपये रोज.
ठीक. ओझरमिग ना?
हो, ओझरमी.
धन्यवाद दादा. 10,000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. नाही, ठीक. 10,500 ना?
काय लाडाला आम्ही विचारलं काय गावाचं यार तो.
किती जोड्या आणल्या दादा आज?
हा.
किती जोड्या आणल्या?
या जुड्या मग असतील, 500 जुड्या असतील दोन्ही वक्त.
अच्छा. अशोका कोथिंबीर किती दिवसाची आहे ही? किती दिवसाची आहे?
ही भाजी 40 दिवसाची.
40 दिवसाची. काय भाव गेली?
ही 14,000.
14,000. धन्यवाद दादा. 14,000 रुपये 100, 100 ना?
हा, 14,000.
14,100 रुपये शेकडा अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 700-800 ग्राम जोडी आहे. कुठले गाव कोणतं आपलं?
दिंडोरी.
दिंडोरी. धन्यवाद. 19,550 रुपये शेकडा. दादा, व्हेरायटी कोणती? व्हेरायटी कोणती आहे?
मालव मालव.
मालव ना? 19,550 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 700-800 ग्राम जोडी आहे. 19,550 रुपये शेकडा.
21,000. 21 कोणाची आहे यार? तुमची आहे का दादा? व्हेरायटी कोणती आहे? व्हेरायटी कोणती आहे?
व्हरायटी रामशेष आहे.
किती जुडे आणले आज?
250 जुडे.
चांगली गेली.
हा, चांगली गेली.
कुठले गाव कोणतं आपलं?
हा.
गाव गाव
बेंडळी, निफाड.
निफाड. धन्यवाद. लेबल घे, खिशात ठेव. लेबल खिशात ठेव. एक मिनिट. 21,100 रुपये. लहू का काय बघ. ही कोणती व्हेरायटी हो? बाबा बाबा, एकदम भारी आणली बा भाजी तुम्ही. मालव का? मालव आहे का?
काय माहिती कोणतं.
240 रुपये जुडी, 24,000 रुपये शेकडा. अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. मानलं पाहिजे. 1 किलो प्लस जुडी, 240 रुपये जुडी, 24,000 रुपये शेकडा. ही 1 किलो आहे मित्रांनो.
इंस्टाला टाकून देतो का डायरेक्ट?
यूट्यूबला किती जुड्या आणल्या दादा आज? काय भाव गेली? चायना कोथिंबीर ना? हां, तिला चायनाच म्हणू आपण. कुठले गाव कोणतं आपलं? सिन्नर. आज किती जुडे आणले बाबा? चला चला. 210 जुडे आणल्या. ती काय भाव गेली चायना? ती हा, तिला चायनाच म्हणू ना आपण. काय भाव गेली? 24,000 म्हणजे 240 रुपये जुडी. कुठले गाव कोणतं आपलं? नळवाडी, सिन्नर.